नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजनेची तरतूद जाणून घ्या सविस्तर अपडेट. या संदर्भामध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना च्या संदर्भात योजनेची तरतूद जाणून घ्या सविस्तर माहिती. या बातमीचे शीर्षक आहे, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेची तरतूद जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजनेची तरतूद सर्वात मोठे update. Vote for old pension scheme संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विविध पक्षाकडून आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केले जात आहे. यामध्ये महायुती पक्षाकडून आपली जाहीरनाम्यामध्ये 10 महत्त्वपूर्ण बाबीवर समाविष्ट करण्यात आल्या, तर महाविकास आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहीरनाम्यात राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना विशेष तरतूद करण्यात आली आहे. सदर तरतुदीचा फायदा राज्यातील तब्बल 18 लाख शासकीय कर्मचाऱ्यांना रिटायर NPS योजनेच्या रिटायर NPS employees कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण लाभदायक बातमी समोर आली आहे आणि तब्बल 18 लाख सरकारी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही सुद्धा लाभ मिळणार आहेत. राज्यातील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर महाराष्ट्र शासन सेवेत रुजू झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, old pension योजना जशीची तशी लागू करण्याचा जाहीरनामा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रसिद्ध करण्यात आला. सदर पेन्शन निर्णय महाविकास आघाडीच्या सत्ता स्थापनानंतर पहिल्या 100 दिवसाच्या आत घेतला जाईल अशी बाब जाहीरनाम्यात नमूद करण्यात आली आहे. या जाहीरनाम्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी निश्चितच जुनी पेन्शन योजना जो पक्ष लागू करेल त्या पक्षाच्या बाजूने खंबीरपणे उभी राहील हे निश्चित आहे. कारण राज्यातील कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना बऱ्याच दिवसापासूनची आहे. यावर अद्यापर्यंत तोडगा न निघाल्याने कर्मचारी असंतोष निर्माण झाला आहे कर्मचाऱ्यांमध्ये. याशिवाय सदर विधानसभा निवडणुकीमध्ये जो पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करेल त्या पक्षाच्या बाजूने राज्य सरकारी कर्मचारी उभे राहण्याचा संकल्प कर्मचाऱ्याकडून करण्यात आला आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन योजना संघटनेच्या वतीने Vote for ओल्ड पेन्शन अभियान वेळोवेळी राबवण्यात आले आणि ते यशस्वी करण्यासाठी आता महाविकास आघाडी सरकारने जाहीरनाम्यामध्ये जुनी पेन्शन योजना जशीच तशी लागू करण्याचे वचन दिले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.